शहरातील रस्ते अरुंद असून पार्किंग अभावी बहुतेक रस्त्यालगत वाहने उभी असतात. अशा स्थितीत बाईक रॅली काढल्यास पूर्ण रस्ता जाम होतो. त्यामुळे सर्वसामान्यांना ये जा करता येत नाही. रुग्णवाहिका, अत्यावश्यक सेवेतील वाहने जाऊ शकत नाहीत. त्यामुळे शहर पोलिसांनी बाईक रॅलीला परवानगी देणे बंद केले आहे. शहरात सध्या महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न मधील कलम सदोतीस तीन लागू असून त्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल होणार आहेत. एका नेत्याने किंवा राजकीय पक्षाने बाईक रॅली काढल्यानंतर पुन्हा तशी प्रथा पडते. त्यामुळे शहरातील सामान्य नागरिकांना याचा त्रास सोसावा लागतोय. त्यावर शहर पोलिसांनी परवानगी देणेच बंद केले आहे. आमदारांचे, विशेषतः सत्ताधारी आमदारांचे उत्साही कार्यकर्ते पोलिसांची परवानगी न घेताच रॅली काढतात, पण त्यामुळे सामान्य नागरिकांना त्रास होतो. त्याचा आपल्याच मतदानावर परिणाम होईल याचा मात्र विसर पडलेला असतो. आता नक्की लोकप्रतिनिधीही याचा विचार करतील असा विश्वास पोलिसांना आहे. बाईक रॅलीमुळे शाळकरी मुलांवर परिणाम होऊन ते आगामी काळात वाहतूक नियम पाळणार नाहीत. दरम्यान सध्या शहरात कलम सदोतीस तीन लागू असल्याने विनापरवाना कोणालाही ठराविक कारणासाठी एकत्र येता येणार नाही असे त्यात नमूद आहे. त्यामुळे विनापरवाना बाईक रॅली काढून कायदा मोडून त्यात सहभागी तरुणांवर गुन्हा दाखल होईल, त्यानंतर त्यांचे करिअर बर्बाद होऊ शकते असे आवाहनही पोलिसांनी यावेळी केले आहे. दरम्यान स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा lokrajyanews Marathi.